नमस्कार, मी Doctor Narhari Malgaonkar, Chief IVF Consultant, Progenesis Fertility Center. जसा आजचा आपला टॉपिक आहे प्रेग्नन्सी आफ्टर मेनोपॉज, म्हणजे पिरियड बंद झाल्यानंतर प्रेग्नन्सी राहू शकते का? हे बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांना एक आश्चर्यकारक गोष्ट वाटते. पण जसं आपण बघतो, सो आत्ताचं जी टेक्नॉलॉजी आहे, IVF जे फील्ड आहे, अत्याधुनिक फील्ड झालेलं आहे, याच्यामध्ये फार ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी झालेली आहे. सो याचा आन्सर आहे, पिरियड बंद झाल्यानंतरही प्रेग्नन्सी राहू शकते. सो आपण पहिले जाणून घ्या नक्की पिरियड बंद होण्याचे कारणं काय असतात आणि त्याच्यासाठी कोणत्या ट्रीटमेंटने जर आपण पुढे गेलो तर आपल्याला चांगला रिझल्ट मिळू शकतो. सो नॅचरली जेव्हा 40-45चं वय होतं तेव्हा अंडाशयाची कॅपॅसिटी कमी होते आणि नॅचरल पिरियड बंद होतात, त्याला आपण नॅचरल मेनोपॉज आपण असं म्हणतो. सेकंड जे आहे ज्याला आपण म्हणतो प्रीमॅच्युअर ओव्हेरियन फेल्युअर, म्हणजे वयाच्या आधी बंद झालेली पाळी. सो याच्यामध्ये बऱ्याच लेडीज आपण असं बघतो तर 30च्या आधी त्यांची पाळी बंद होऊन जाते, कारण त्याची जी अंडाशयाची कॅपॅसिटी ती अतिशय आधी ती संपून जाते आणि त्याच्यामुळे त्यांची पाळी बंद होते. किंबहुना काही लेडीज अशा असतात ज्याच्यामध्ये काही कारणास्तव अंडाशय काढले गेलं असतं, सो किंवा कॅन्सरसाठी केमो रेडिओथेरपीनंतर त्यांची अंडाशयाची कॅपॅसिटी कमी होऊन जाते. किंवा काही लेडीज अशा असतात तर ज्याच्यामध्ये जन्मतः अंडाशय नसतं किंवा त्याच्यामध्ये कॅपॅसिटी नसते, ज्याला आपण प्रायमरी ओव्हेरियन फेल्युअर म्हणतो. सो ह्या सगळ्या प्रकारामध्ये मेनोपॉज येतो. मेनोपॉज म्हणजे पाळी बंद होऊन जाते आणि मेनोपॉज आल्यामुळे नॅचरल प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस बिलकुल नसतात, कारण नॅचरल प्रेग्नन्सी जेव्हा स्त्रीबीज तयार होतं तर त्याच्यानंतर शुक्राणू तिथे जाऊन त्याला फलित करू शकतो. जर स्त्रीबीज नसेल तर नॅचरल प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस बिलकुल नसतात. सो जसं आपण बघतो तर लेडीजच्या ह्या कारणामुळे नॅचरली अशा कंडिशनमध्ये प्रेग्नन्सी राहू शकत नाही. पण जसा प्रॉब्लेम असेल तर निराश होण्याची बिलकुल गरज नसते. जसं मी सांगितलं, IVFमध्ये ज्या टेक्नॉलॉजी आहे त्या अतिशय ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज आता आलेल्या आहेत. सो याच्यामध्ये अशा ज्या लेडीजचा प्रॉब्लेम असेल, सो अशा कंडिशनमध्ये जी टेक्नॉलॉजी आपण वापरतो त्याला आपण ऊसाईट डोनेशन किंवा स्त्रीबीजदान आपण असं म्हणतो. सो अशा कंडिशनमध्ये त्यांची स्त्रीबीज नसताना आपण ते यंग लेडीजचे स्त्रीबीज बँकेतून घेतो, मिस्टरांचे शुक्राणू घेऊन गर्भ तयार करतो आणि तो गर्भ आपण त्या लेडीच्या गर्भाशयात ट्रान्सफर करतो. ट्रान्सफर करण्याच्या आधी पाळी बंद झाल्यामुळे ते गर्भाशय छोटं झालं असतं, तर त्याच्यासाठी आपण मेडिकेशन देऊन पहिले 3 ते 6 महिने पाळी आणतो, गर्भाशयाची साईज नॉर्मल करतो आणि त्याच्यानंतरच आपण उसाईट डोनेशन किंवा स्त्रीबीजदानाची ट्रीटमेंट जर केली तर ह्या कंडिशनमध्ये आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट IVFद्वारे मिळू शकतात. तर निराश होण्याची बिलकुल गरज नसते. पाळी जरी बंद झाली असेल तरी अशा लेडीज मेनोपॉज नंतरही प्रेग्नन्सी आपण चांगले रिझल्ट घेऊन प्लॅन करू शकतो. धन्यवाद.